नोटा उधळणारा, लाखो रुपयांचा जुगार खेळणारा, हरिणांची शिकार करण्याचा आरोप असलेला आणि आमदार सुरेश धस यांचा कट्टर समर्थक असलेल्या खोक्या उर्फ सतीश भोसलेचा प्रयागराज विमानतळावर पडल्या बेड्या. 7 दिवसांपासून होता फरार. बॅटने मारहाण करणे, शाळेत विद्यार्थ्यांना हातपाय तोडण्याची धमकी देणे असे अनेक व्हिडिओ झाले होते व्हायरल. बसने पोहोचला होता प्रयागराजला. तेथून विमानाने पळून जाण्याच्या बेतात असतानाच पोलिसांनी घेतले ताब्यात. बीड आणि उत्तर प्रदेश पोलिसांची संयुक्त कारवाई. प्रयागराजहून पोलीस खोक्याला विमानाने आणणार मुंबईत आणि त्यानंतर बाय रोड बीडला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सुनावणीला आजपासून झाली सुरुवात. केज न्यायालयात सुरू आहे सुनावणी. व्हिडिओद्वारे आरोपींची घेण्यात आली ओळख परेड. आता पुढील सुनावणी 26 मार्चला होणार. संतोष देशमुख हत्या प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावे आणि आरोपींना फाशी व्हावी अशी धनंजय देशमुख यांनी केली मागणी. केज येथील न्यायालयात सुनावणीच्या पहिल्याच दिवशी संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख आणि कुटुंबियाची हजेरी. नियमित सुनावणीला हजर राहण्यासंदर्भातही वकिलांशी बोलून घेणार निर्णय. पंकजा मुंडे यांनी घटना घडल्यानंतर 3-4 दिवसांनी आपल्याला व्हिडिओ कॉल केला होता, धनंजय देशमुखांची कबुली. पण आपणच त्यांना भेटण्यास येऊ नका असे म्हटल्याचेही केले स्पष्ट. आरोपींचे समर्थक आणि इतर लोकही सतत जमा होत होते आणि अशा वेळी कोणतीही अनुचित घटना घडली असती तर हे सगळे प्रकरण दोन जातीमधील तणाव निर्माण करणारे ठरले असते, म्हणून त्यांनी येऊ नये असे आपण त्यांना सुचवल्याचे धनंजय देशमुखांकडून स्पष्ट. खोक्या उर्फ सतीश भोसलेला अटक केल्यानंतर आमदार सुरेश धस यांनी त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी केली मागणी. आपण कोणालाही पाठीशी घालणार नाही आणि गुन्हा केला आहे तर त्याला शिक्षा होणारच असेही धस यांनी केले स्पष्ट. मंत्री पंकजा मुंडे आणि आमदार धनंजय मुंडे यांच्यात पुन्हा आरोप प्रत्यारोप सुरू. पंकजा मुंडे यांनी आमदार सुरेश धस यांच्याबद्दल केली पक्षश्रेष्ठींकडे तक्रार, त्यांना समज देण्याची केली मागणी. तर धस यांचाही आक्रमक पवित्रा, आपणही त्यांच्या विरोधात पक्षश्रेष्ठींकडे लेखी तक्रार करणार असल्याचे केले स्पष्ट. आमदार सुरेश धस यांचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांना ओपन चॅलेंज. लहान भावाला बोलायला लावण्यापेक्षा स्वतः समोर यावे आणि काय ते बोलावे, धस यांचा मुंडे यांना टोला. व्हायरल व्हिडिओचे सत्र सुरूच. आता धनंजय देशमुख यांचे साडू दादा खिंडकर यांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ होतोय व्हायरल. पोलिसात तक्रार दिल्यामुळे तरुणाला बेदम मारहाण करण्याचा व्हिडिओ. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची बाजू घेणाऱ्या प्रत्येकाला कशात न कशात तरी गुंतवण्यासाठीचे प्रयत्न सुरू असल्याचा खिंडकर यांचा आरोप. त्या व्हिडिओबद्दलही देणार स्पष्टीकरण. अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार केल्याप्रकरणी परळी पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. मुलीचे आपत्तीजनक फोटो काढून आरोपी धीरज रामकिसन कांदे वारंवार ब्लॅकमेल करत होता अत्याचार.